तर मोठी बातमी मुंबईतनं समोर येते. Ajit Pawar हे सागर बंगल्यावर दाखल झालेले आहेत. बावनकुळे, आशिष शेलार सागर बंगल्यावर उपस्थित आहेत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची बैठक सध्या पार पडते. तर फडणवीस, Ajit Pawar, बावनकुळे, शेलार यांच्यामध्ये सध्या महत्त्वाची बैठक ही सुरू आहे. Ajit Pawar सागर बंगल्यावर थोड्याच वेळापूर्वी दाखल झाले आणि या नेत्यांमध्ये अतिशय महत्त्वाची चर्चा ही सुरू आहे. भेटी संदर्भातली अधिकची माहिती सूरज मसूरकर आपल्याला देतात. सूरज, Ajit Pawar सागर बंगल्यावर दाखल झाले, काय नेमकं घडतंय?
नक्कीच ऋतुजा, लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात ही अत्यंत महत्वाची बातमी आहे ती आता समोर येत आहे. Ajit Pawar सध्या थोड्या वेळापूर्वी देवगिरीवरती होते. प्रफुल्ल पटेल असतील, इतर अन्य जे आमदार असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे ते देवगिरीवरती होते. त्याआधी दोघांमध्येही या सगळ्यामध्ये बैठक पार पडली होती देवगिरी बंगल्यावरती आणि त्यानंतर Ajit Pawar कुठेतरी आता सागर बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. सागर बंगल्यावरती Ajit Pawar असतील, भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच मुंबई अध्यक्ष आशिष शेलार हे सागर निवासस्थानी दाखल झालेले आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी. असं सांगण्यात येत आहे की जेव्हा मनसे महायुतीमध्ये सामील होण्याच्या चर्चा रंगल्या होत्या, काल राज ठाकरे हे दिल्लीसाठी रवाना झाले होते. काल दिल्लीमध्ये त्यांची अनेक नेत्यांशी भेट झाली होती. महायुतीमध्ये आता कुठेतरी मनसे देखील सामील होणार आहे. मुंबईतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. आता जागा वाटपाचे कसं होणार किंवा जागा वाटपाची जागा वाटपांवरती नेमके कशा पद्धतीने हे जे तिढा आहे तो सोडवण्यात येईल या ज्या चर्चा आहेत आता या चर्चा Devendra Fadnavis यांच्या सागर निवासस्थानी आता या सगळ्या गोष्टीची चर्चेला सुरुवात होत आहे.
आणि त्यामुळे एकीकडे खरं तर दिल्लीमध्ये बैठक पार पडत असतानाच इकडे मुंबईमध्ये देखील महत्त्वाची खलबत होत आहेत.
नेमका
सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.